8 मे ची रात्र आहे अद्भुत. या 3 राशींचे भाग्य झटक्यात पालटणार, चंद्राचं संक्रमण करणार मालामाल. माहिती जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपल्याला मिळेल. व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. वैदिक शास्त्रानुसार चंद्र हा नवग्रहांच्या क्रमाने सूर्यानंतर दुसरा ग्रह आहे. चंद्र हा मन, आई, मानसिक स्थिती, मनोबल, भौतिक वस्तू, प्रवास, आनंद, शांती, संपत्ती, रक्त, डावा डोळा, छाती इत्यादींचा कारक आहे. चंद्र हा कर्क राशीचा स्वामी आहे. 8 मे गुरुवारी मनाचा कारक चंद्रग्रह आपली राशी बदलेल. अशा परिस्थितीत काही राशींच्या लोकांवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो. कोणत्या 3 राशींसाठी दिवस बदलणार आहे जाणून घेऊया. 8 मे रोजी चंद्र बुध ग्रहाच्या राशीत भ्रमण करेल. त्याचा शुभ आणि अशुभ प्रभाव सर्व राशींवर पडेल. वैदिक पंचांगानुसार गुरुवार 8 मे रोजी दुपारी 12:57 चंद्र बुधाच्या कन्या राशीत भ्रमण करेल. अशा परिस्थितीत कोणत्या 3 राशींवर सकारात्मक परिणाम होऊ शकतो त्याबद्दल जाणून घेऊ. कन्या राशी. चंद्र कन्या राशीत भ्रमण करेल. हा बदल या राशीच्या लोकांसाठी शुभ राहील. आयुष्यात चांगले बदल होतील. तुम्ही तुमच्या कामात अधिक सक्रिय असाल. तुम्ही खऱ्या मनाने काम कराल आणि यशस्वी व्हाल. नोकरदारांसाठी हा काळ चांगला राहील. पदोन्नतीची शक्यता आहे. उत्पन्नात वाढ होण्याची चर्चा होऊ शकते. आत्मविश्वास वाढेल. तुम्ही फक्त एकाच कामावर लक्ष केंद्रित कराल आणि यश मिळवू शकाल. कुंभ. 8 मे नंतर कुंभ राशीच्या लोकांसाठी नवीन बदल निश्चित आहेत. मनात एक आत्मविश्वास निर्माण होईल, जो नंतर यश मिळवण्यात मदत करेल. कामाच्या बाबतीत तुमचा अनुभव उपयुक्त ठरू शकतो. तणावापासून मुक्त व्हाल. तुमच्या कामाचे कौतुक होईल आणि तुमचे मन आनंदी होईल. सामाजिक कार्यात रस वाढेल. धार्मिक यात्रेला जाऊ शकता. मन अधिक प्रसन्न राहील. नातेवाईकांशी संबंध सुधारू शकतात. आत्मविश्वास वाढेल. मीन. मीन राशीच्या लोकांसाठी येणारा काळ चांगला असेल. वादांपासून दूर राहाल. तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्यांकडून सहकार्य मिळेल. आनंदाचे वातावरण राहील. कामाच्या ठिकाणी तुमच्या कामाचे कौतुक होऊ शकते. पदोन्नतीची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्या लोकांच्या उत्पन्नात वाढ होण्याची चर्चा होऊ शकते. व्यवसायात नफा होऊ शकतो. संपत्तीत वाढ होईल. कन्या राशीतील चंद्राचे भ्रमण तुमच्यासाठी खूप चांगले राहील. प्रलंबित कामे तुमची पूर्ण होतील. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन राशीविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Predictor या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.